19,000 शेतकऱ्यांच्या संघटित शक्तीनं नाशिक जिल्ह्यातील मोहाडी इथं कृषी क्षेत्रातील सह्याद्री उभारल्याचे गौरवोद्गार कविता घोडके पाटील यांनी काढले.
पाणी फाउंडेशन फार्मर कपमध्ये सहभाग घेतलेल्या भागाईवाडी गावच्या ब्रह्मनाथ शेतकरी गटातील शेतकरी, महिला आणि युवकांचा नाशिक जिल्ह्यातील मोहाडी येथील सह्याद्री ॲग्रो कंपनी इथं अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सोलापूर जिल्हा सरपंच संघटनेच्या जिल्हा महिला अध्यक्षा तथा भागाईवाडीच्या माजी सरपंच कविता घोडके पाटील बोलत होत्या. या अभ्यास दौऱ्यात पाणी फाउंडेशनचे उत्तर सोलापूर तालुका प्रशिक्षक वैभव सुरवसे, विजय घोडके, वैजीनाथ हावळे, मारुती घोडके, अभय घोडके, प्रताप पाटील, वैभव घोडके, अमोल घोडके, बाळासाहेब घोडके, सजित पाटील, विनोद हावळे, बलभीम घोडके, प्रमोद घोडके, रामचंद्र घोडके, रुक्मिणी पाटील, चित्रा जाधव, प्रतिभा चौधरी, गौरी घोडके, काकासाहेब हावळे, उर्मिला पाटील, विजया घोडके, शरद घोडके, समाधान घोडके, संगीता घोडके, छाया घोडके, केशव मोरे, पियुष मोरे, ऋग्वेद मोरे, जयश्री मोरे, किशोर मोरे आदी सहभागी झाले होते. यावेळी पुढे बोलताना कविता घोडके पाटील म्हणाल्या की 19,000 शेतकऱ्यांची संघटित शक्ती, दर्जेदार व्यवस्थापन आणि चोख यंत्रणा तर 1007 कोटींची आर्थिक उलाढाल असलेल्या कृषी क्षेत्रातील सह्याद्री उभा करून जगात ओळख निर्माण केली.
ॲग्रो पाहण्याचा सुखद अनुभव आला. 1500 एकर 1500 कोटीची उलाढाल असलेले सह्याद्री ॲग्रो पाहण्यासाठी आम्ही भागाईवाडीतील ब्रह्मनाथ महिला हे ब्रह्मनाथ गट म्हणजे पाणी फाउंडेशनमध्ये 2017 साली आमच्या पाणी फाउंडेशनमध्ये प्रथम क्रमांक मिळवला असल्यामुळे त्याची वाटचाल आमच्या ब्रह्मनाथ गटाने सुरू केलेली आहे. सर्व शेतकरी एकत्र येऊन ब्रह्मनाथ गट तयार करून ते सह्याद्री ॲग्रो पाहण्यासाठी आम्ही येथे आलेलो आहोत.